स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज जाणार आहे एका नवीन ट्रिपला, माझी फोर्स क्रुझर गाडी घेऊन. हे बघा गाडी इकडे आहे. तर माझ्यासोबत आहेत आज चार गाड्या दुसऱ्या. मित्रांनो या गाडीचं नाव ठेवायचं आहे, काय नाव ठेवावं ते कॉमेंटमध्ये सांगा. तर हे फोर्सची क्रुझर गाडी आहे आपली. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला कॉमेंट जे करतील त्यांचं पुढच्या व्हिडिओमध्ये आभार मानण्यात येतील. तर मित्रांनो मी ब्लॉगिंगसाठी एक नवीन मोबाईल घेतला, तर ते मोबाईल कोणता आहे ते मी लास्टला सांगतो. तर चला मग मित्रांनो, माझ्या संग आता मित्राच्या चार गाड्या दुसऱ्या ते गेले समोर, तर जाऊ निघू मग. तर आजचा प्रवास करू आपण, चला मग.
It's not a game, it's a rage thing.
तर मित्रांनो आता या गावात आलो, इथूनच भाडे आहेत. हे गाड्या आल्या त्या समोर मित्राच्या, हे बघा अजून समोर गाड्या आहेत.
It's not a game, it's a rage thing.
तर मित्रांनो आत्ता आलो आम्ही पुसदला. सगळ्या पाच गाड्या आता तिथं कार्यक्रम आहे. असंच काय मोठे कार्यक्रम काय लग्न सराईला आमच्या गाड्या राहतात, पंधरा ते वीस गाडी राहत असते. आणि इकडं आहेत मित्रमंडळ. तुम्हाला रोज ब्लॉगमध्ये नवीन नवीन मित्र भे पाहायला मिळतील. हे बघा मित्रमंडळ इकडं, ह्या प्रमोद, मारोतराव, गजू आसळकर. तर मित्रांनो अशी आहेत आमचे मित्रमंडळ. हे पमू आमचा रात्रीच गांगनापूरून आला. आणि हे आमचे मारोतराव मित्रांनो, आपल्या भारतामध्ये कुठलंही भाडं सांगा
हजार
लय हजार सगळीकडे फिरून आलेले आहेत, ऑल इंडियात कुठे पण.
ऑल इंडिया म्हणजे कुठे आहे पण नॅशनल परमिट आहे म्हणा. यायला रस्ते माहित नाहीत म्हणा यायला इकडे यायला रस्ते माहित नाही कुठले.
आणि आणि हे गजू आमच्या मारोतरावच्या मागे मागे गजू पण जाते.
तर आम्हाला इथं सावली भेटली गाड्याला, सगळ्या सगळ्या गाड्या लावल्या बघा सावलीला. आता कार्यक्रम होईपर्यंत आम्ही इथंच आराम करत असतो मित्रमंडळ. चला नाश्ता करून येऊ. तर आता दुपारचा वाजला एक मित्रांनो, आणि आम्ही सगळे सकाळी चहा पिऊन निघालो होतो. तर आता नाश्ता करायला जाणार आहोत, थोडं काही खाऊन येणार आहोत. चला लॉक केल्या गाड्या सगळ्या. तर मित्रांनो आम्ही आलो बघा नाश्ता करून, आता गाडीमध्ये आराम करणार आहोत आणि तीन ते चार वाजता निघायचं. आणि इथं गाड्या लावल्या मित्रांनो अशा बघा. हे आहे ओम साई, हे आहे गाडी आमच्या आसळकरची, आणि हे आहे मित्रांनो माझी गाडी, हे तुळजा भवानी. हे आसळकर बसले गाडीत. आणि हे श्री गणेश, आणि हे आहे शिवन्या गज्जूजी. तर सगळ्या गाड्या अशा लावल्या मित्रांनो एका लाईनीने. इथं पार्किंग आहे इथल्या मंगल कार्यालयाची. हे पुसदचं मंगल कार्यालय. आणि मित्रांनो ब्लॉग कसा यायला या व्हिडिओमध्ये ते कॉमेंटमध्ये सांगा. हे जे ग्राउंड आहे ते मंगल कार्यालयाचं ग्राउंड आहे. इथे पार्किंगला गाड्या लावायला लागते. आणि पाठीमागं मंदिर आहे मित्रांनो गजानन महाराजाचं. मंदिराच्या पाठीमागच असलेली पार्किंग. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेपाच वाजले. तर मित्रांनो आजची ट्रिप कंप्लीट झाली. त्या गावामधून माणसाने ते त्या गावामध्ये सोडले आणि आता मी चाललो तर निवघा बाजारला.
तर मित्रांनो, आता आलो आम्ही निवघ्यामध्ये. हे तीन गाड्या आल्या आता समोर आमच्या आणि काही गाड्या मागं राहिल्या आता. हे बघा हे. आणि मित्रांनो, हे मोबाईल आहे सॅमसंगचा S twenty three F E. याच्यामध्ये कसा व्हिडिओ यायला ते कॉमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ असा आहे त्याच्यात. हे आहे अल्ट्रा वाईड आणि हे आहे वन एक्स आणि हे थ्री एक्स आहे.
तू डिझेल खाली आज टाकलेत का अजूनही?
हे आहे अल्ट्रा वाईडचा फोटो आणि हे आहे वन एक्स. आणि हे आहे मित्रांनो pro video mode ultra wide. हे शूटिंग आहे फ्रंट कॅमेऱ्याची. पाठीमागच्या कॅमेऱ्याचं कसं आहे अल्ट्रा वाईडचं, संध्याकाळच्या टायमाला कलर गायब होते. अल्ट्रा वाईड मित्रांनो बॅक कॅमेऱ्यालाच आहे, तर समोरच्या कॅमेऱ्यानं शूटिंग पहा, पण व्हिडिओ एकदम स्टेबल येतात त्याच्यात. तर मित्रांनो, असा होता ब्लॉग. आमच्या भागामध्ये मीच ब्लॉग करतो, दुसरं कोणी करत नाही, कोणी बोलतही नाही कॅमेऱ्यासमोर. आज जे मित्र होते ते कोणी बोललं नाही कॅमेऱ्यासमोर. तर मी पण सुरुवात आहे, मी करायलो व्हिडिओ गेल्या वर्षीपासून, तर मधात मधात बंद केलं होतं. आता इथून आपले व्हिडिओ रेग्युलर येतील. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते तुम्ही जरूर कळवा कॉमेंटद्वारे. आणि जे कोणी कॉमेंट करतील, सबस्क्राईब करतील, त्याचं पुढच्या व्हिडिओमध्ये आभार मानण्यात येईल. आणि हे पण शूटिंग मी फ्रंटच्या कॅमेऱ्यानं करायलो. नाईटला अशी ते बघा शूटिंग. आणि हे गाडीमध्ये कलरचा लाईट आहे, त्याच्यामुळं कलर यायला. हे दोन कलरचे लाईट आहेत. तर मग भेटू लवकरच मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका.